जाण्याचा मार्गही नाही आहे. ह्या गावात व्यवसाय करायचा म्हणजे कसंच चालत नाही. आणि अं, जस ज्या दिवशी आम्ही उमेदमध्ये आलो त्या दिवसापासून आम्ही जसा गृह उद्योग चालू केला. गृह उद्योग हं, गाव स्तरावर होता, पण त्याची काही अशी विक्री नव्हती. मग जसं पंचायत समितीमधून आम्हाला अं, रुपाली मॅडम आहे, अं, श्रुती मॅडम आहे, त्यांनी सांगितले की तुमचा हा उद्योग असा वाढवायचा असेल तर तुम्ही अं, लोन घेतलं तर तुमचा हा उद्योग वाढतील. मग आम्ही त्यातून मशिनरी घेतल्या, अं, वातीची घेतली आहे, जशी अं, शेवड्याची मशीन घेतली आहे. त्या उद्योगातून आमचा आता उद्योग हा मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याच अं, तिथे न थांबता आम्ही आता आमच्या शेतीत पण सगळं हळद, मिरची, धाने, अं, धान्याचं तीळ हे सगळं उत्पादन घेतो आणि त्या उत्पादनातून आम्हाला स- भरपूर प्रमाणात उत्पादन भेटते. आणि आता घरचा घरचाच याच्याच मध्ये मदत म्हणजे शेती, अं, घरची अं, शिक्षणाची मदत, सगळ्या याच्यात आता हा महिला सगळ्या सहभागी घरच्याही मदत करतात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो.